नमस्कार मित्रांनो, माझं नाव RAHUL GIRI. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण ग्रॅटिट्यूड जर्नल बुक याबद्दल थोडं बघणार आहोत, जेणेकरून आपल्या लाईफमध्ये त्याचा खूप उपयोग होतो आणि ही जी टेक्निक आहे ही तुम्हाला आयुष्यभरासाठी उपयोगी पडणार आहे. ग्रॅटिट्यूड जर्नल बुक म्हणजेच थोडक्यात आभार मानण्याची वही ही आपण तयार करायची आहे. आपण जे आपल्याकडं आहे त्याचा आभार मानत नाही मित्रांनो, त्यामुळेच आपल्याला कुठंतरी लाईफमध्ये आपण पाठीमागं पडतो असं मला वाटतंय. म्हणून ही गोष्ट करण्याची खरोखर गरज आहे. आभार मानायला आपण चालू केल्यानंतर आपल्या लाईफमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सॉल्व्ह व्हायला चालू होतात. ह्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये चांगल्या प्रकारे उपयोग मला होत आहे, त्यामुळेच मी तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती देत आहे. तर आभार मानायचे नेमके कसे, म्हणजे काय करायचं, तर thank you <clears throat> या गोष्टीपासून आपण चालू करायचं. म्हणजेच काय की thank you for God giving me such a beautiful life and wonderful life. म्हणजेच काय की हे देवा, मला चांगलं आयुष्य आणि सुंदर आयुष्य दिल्याबद्दल मी तुझा आभारी आहे, असं त्या बुकमध्ये लिहायचं. तर तसंच की आपण जिवंत असल्याबद्दल thank you म्हणायचं, आभार मानायचं. आपली हेल्थ चांगली असल्याबद्दल आभार मानायचं. माझ्याकडे इतके पैसे येत आहेत म्हणून आभार मानायचं. माझ्या लाईफमध्ये सर्वांशी रिलेशन चांगलं आहे म्हणून आभार मानायचं. ह्या गोष्टी तुम्ही चालू केल्यानंतर तुम्हाला खरोखर तुमच्या जीवनात चांगले बदल झालेले लक्षात येतील मित्रांनो. याचा खरोखर चांगला उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात करून घ्या असं माझं म्हणणं आहे. आणि उद्यापासून नाही, आजपासूनच तुम्ही आभार पत्रिका म्हणजेच काय की ग्रॅटिट्यूड जर्नल हे लिहायला चालू करा. तुमच्या आज दिवसभरात ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत त्याबद्दल आभार मानायला चालू करा. ज्या गोष्टी तुमच्याकडं आहेत त्याबद्दल आभार मानायला चालू करा. आणि ज्या गोष्टी तुमच्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्याबद्दल पण आभार मानायला चालू करा. तर नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज इतकंच. Thank you, thank you very much.